यवतमाळ नगरपरिषद निवडणूक स्थगित झाल्याने उमेदवारांनी आपला खर्च परत करा अशी मागणी केलेली आहे. यवतमाळ नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकांशी संबंधित अनिश्चिततेमुळे नामनिदर्शन उमेदवारांनी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडे गंभीर मागण्या केल्या आहेत. याविषयी निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य निवडणूक आयुक्तांना पाठवल्यावर बुधवारी यवतमाळात झालेल्या सर्वपक्षीय उमेदवारांच्या पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण यांनी निवडणूक प्रक्रियेत झालेल्या गोंधळावर महत्त्वपूर्ण मुद्दे लक्षात आणून दिले. यावेळी सुधारित ओबीसी आरक्षणासह निवडणूक घेण्याची एकमुखी मागणी करण्यात आली. सद्यस्थितीत ओबीसी आरक्षण 50%पेक्षा जास्त असल्याने हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. भविष्यात निवडणूक रद्द होण्याची कायदेशीर अडचण टाळण्यासाठी आम्ही हा आग्रह केला आहे, असे ॲडव्होकेट चव्हाण म्हणाले. 29 नोव्हेंबर रोजी निवडणूक स्थगित झाल्यामुळे प्रचारावर झालेला खर्च परत करावा आणि पूर्वी घेतलेल्या निवडणूक परवानग्या पुन्हा लागू कराव्यात अशी मागणी केल्या गेली आहे. यामुळे मंत्र्यांकडून आचारसंहिता भंगाचा आरोप करताना राज्याचे मंत्री अशोक उईके यांनी आपल्या कन्येच्या प्रचारासंदर्भात आचारसंहितेचे उल्लंघन केल्याचा उमेदवारांनी आरोपही केलेला आहे. 30 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात शासकीय वाहनातून मंत्री व इतर नेत्यांनी एका अपक्ष उमेदवारावर दबाव आणण्याचा दावा केला आहे, ज्याचे चित्रीकरण नागरिकांकडे आहे. तसेच उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर चुकीच्या सूचना देणे आणि निष्पक्षतेला धक्का पोहोचवण्याचे गंभीर आरोप केले आहेत. पत्र परिषदेत ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण, संतोष ढवळे, काँग्रेस शहर अध्यक्ष प्राध्यापक अनिल देशमुख यांच्यासह विविध पक्षाचे आणि अपक्ष उमेदवार हजर होते.